नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को 10 में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे, घबराइए मत.
सॉरी.
काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नई फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना, फेना.
आपण बघतात मोठ्या प्रमाणामध्ये संभाजीनगर लोकसभेच्या पार्श्वभूमीवर आताच आपल्यासोबत आहे, सर, काय सांगाल या संदर्भामध्ये?
लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं केंद्रीय रिझर्व्ह पोलीस दल याच्यामार्फत आपण आपल्या निवडणूक कॉन्स्टिट्यूशनच्या लोकसभेच्या हद्दीमध्ये त्या ठिकाणी काही सेन्सिटिव्ह बूथ असेल किंवा मिश्र वस्ती असेल, त्या ठिकाणी आपण रूट मार्च घेतो. त्या अनुषंगाने एक पोलीस एक आहे आणि रूट मार्च घेत आहोत. पब्लिकला पण अवेअरनेस येईल की मतदान शांततेत पार पाडायला पोलीस यंत्रणा तेवढीच सज्ज आहे आणि कुठलाही अनुचित प्रकार होणार नाही याची मतदारांच्या मनात एक जागृती निर्माण होऊन त्यांच्या मनात असलेली भीती सुद्धा जाऊ शकते. त्या पद्धतीनं ते सर्व आपण
आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणामध्ये आताच रूट मार्च चालू आहे. या संदर्भात पाहत राहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल, संभाजीनगर.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.